दिवस बघा किती छान उगवलाय. हे तर नाश्त्याला केलेत पोहे. इकडे पीठ मळून झालंय. तर इथं केली मटकी डाळीची आमटी. तर बघा किती छान उकळी पण फुटली आणि तरी पण आली आपल्या साईडनं. स्वयंपाक करायचा आहे, भाजी झाली, आता चपात्या करायच्या त्या. हां, राधा आमची बॉटल भरते. शाळेत निघाली. शाळेत निघाली का? बर, निघते वे. राधा चालली शाळेत. तर हे घेऊन चालले ते मिरच्या. आज गुरुवार आहे, वाडीला.
तर आपली सकाळची कामं वगैरे आवरून झालेली आहेत आता. आणि इथं आपल्या रेसिपी चॅनलसाठी म्हणजेच चुलीवरची फोडणी या चॅनलसाठी रेसिपी बनवायला चालू आहे. आत्या काय बनवताय आज?
तर मी सांगण्यापेक्षा केले सगळं, चॅनलवर जाऊनच बघा.
बरं बघा, आत्याची इच्छा आहे. आता त्यांनी काय करायचं ते सांगण्यापेक्षा साहित्य तर दिसतंय आपल्याला, पण काय करायचे माहीत नाही. मग सांगण्यापेक्षा चुलीवरची फोडणी या यूट्यूब चॅनलवर जाऊनच बघा की नेमकं काय बनवलं आत्यानी.
तर घरची कामं बघत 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 इकडं मी दार बांधायला चालली आता. मामा नाही तर आज दारावर कोणच नाही. ह्यानी पण वाडीला गेले ते मिरच्या घेऊन कुर्डवाडीला. आज कुर्डवाडीचा बाजार असतो आज गुरुवारचा, त्यामुळं गेले ते. तर आता मी दार बघते, एक दार बांधून गेले ते मामा. बघू भिजलं आहे का, नाही तर दुसरं बांधायला बरं. लाईट नसते सकाळी 8 ते 4 वाजेपर्यंत लाईट असते पाण्याची आम्हाला. परत सिंगल फ्यूज असतीच, पण पाण्याची 8 ते 4 वाजेपर्यंत लाईट असते. पाळ्या बदलत राहते त्या लाईटीच्या. चला तर मग आता बघूया आपण भिजले का दार. दार काय भिजलं नाही, थोडंसं राहिलं आहे. काल एवढी दारं बांधून घेतली ती. आणि असं कुठं कुठं मध्ये ही घालावं लागते, तर त्यामुळं दारं काय एवढी फास्ट भिजत नाही ती. दमादमाने दमादमाने चालू आहे. आपलं एका मोटरचं पाणी बघा किती पाईप भरून वाहते तरी. एवढी आता 4 वाजेपर्यंत भिजवायची दारं.
तर इथं व्हिडिओ झाला आपल्या, रेसिपी झाली एक. तर इथं शिळ्या चपात्यापासून मस्त असा नाश्ता केलाय. पोरांनो, कसं झालाय?
छान छान.
छान झालाय का? आवडलं का बाल्या तुला? कोणी केलाय रा?
आजीने.
आजीने केलाय. बर, इथं जण बसलेत सगळे जेवायला. आदूल नाही का जेवायचं?
आदू ते बघते.
ते बघते काय? होय. तुम्हाला लय भूक लागली काय मग? बाल्या, तुला लय लागली काय भूक? होय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर घरची कामं सगळी झाली ती आता. तर आता वाजले त्या 11:30. तर आता आम्ही आलो आहे रानात. तर आज तोडायचे त्या लाल मिरच्या. लाल मिरच्या भरपूर आहेत त्या. इकडं बघा कसं झाडाला नुसतं लाल जरा झाड झाले ती हिरव्या मिरचीची. तर ते तोडून घ्यायचे ते आपल्याला. चला तर मग आता तोडून घेऊ. आणि कलर कसा आहे मिरच्याचा बघा, नुसतं लाल असा गडद नुसता कलर आहे. आणि ही जी मिरची आहे का, ही आपण यसरालाच वापरतो आमच्या. जर कुणाला इसूर घ्यायचा असेल, म्हणजे काळा तिखट घ्यायचं असेल, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आणि मिरची अशी तिखट जाळ नसते, तिखट आहे. आणि आपण जे दुकानातनं जे घेतो ते तिखट नसते, ते लयशी करून. उरक आहे, उरक उरक. तर इथं आंब्याखाली खेळून आंब्याखाली खेळून घेऊन ताण लागली काय आदुले? पे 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 पटा पटा पटा, उरका उरका. पाणी पिते ते सगळेजण. हे उरका.
आता पिले.
सर इथं आंब्याखाली बसून बसून दार धरत धरत आत्या लेकरांना अंगठे करून घ्यायला लागले ते. भाऊ, कसली केली बापू तुला अंगठी?
तरी नादी लावते बस, असं काय नादीच लागायला लागते सश्या.
बाती
आजीला म्हण.
बाती
काय झालं? ए सश्या.
की मी इकडं पप्पाला येते, पप्पाला पप्पाकडं नाही.
सगळ्या लेकी अंगठी करून देते बरं का. हा.
एका एका तोळ्याच्या अंगठ्या एकाला बघ ए.
म्हातारी दार धरते, कशाचा तोळा नाही दार धरतात तुम्हाला होय रे. ए सश्या, अंगठ्या घेतल्यावर बघ जाते या.
मी तिला पिशवी
सश्या.
हा, पिशवी बनवून.
सश्या, तुला हे अंगठी केली हे सश्या.
मला पाहिजे, त्याला दिली ती घे.
सगळ्याला अंगठ्या करायला चालू आहे इथं.
आता सश्याच्या आईला सश्याला बसनची बसन.
लिंबाच्या काडीच्या.
दादा काय करत? पिशवी बनवायची तुला?
पानाची.
पानाची.
मला बी.
आणि मिरच्या परत कोण तोडायचं मग?
अंगठी झाली हो.
मिरच्या कोण? तुम्हाला अंगठीचा एक किस्सा सांगू का?
मला त्याला दिली मोडून टाकली.
थांब थांब थांब, त्याला घालू थांब.
तुला दिलती ना, थांब.
अंगठीचा एक किस्सा सांगू का दाजाचा?
थांब, सोड की.
मोडून टाकली.
काय काकीच्या लग्नात दाजाला अंगठी पाहिजे होती आणि दाजा काय म्हणायचा, मला एका काय 5 तोळ्याची अंगठी पाहिजे असं म्हणायचं दाजा.
हा. हा. हा.
काय मग पप्पाने काय केलं माहिती आहे का? पप्पांनी नेलं बाजारात अंगठी करायला आणि
आणि जावायला 5 रुपयाची अंगठी घातली.
5 रुपयाची अंगठी घातली पिवळी जरद
अरे पिपळखुटच्या दाजीला रे
तुझा असं एक नवरा मग
हा.
पिपळखुटच्या दाजीला.
अंगठी पाहिजे होती. मग त्याला काय माहिती सरापाच्यातली पाहिजे का कसली पाहिजे, त्याला अंगठी पाहिजे होती.
नका का
मग ठेसणारीची बी घेतली तर त्याला नटलंच असतं, पण ह्यांना वाटायचं अंगठी मागतंय अंगठी मागतंय पोरग. मग त्याच्या पप्पाला घेतली सोनाराच्या, पण त्याला घेतली जाऊन तिकडे ती बाजाराला बसते का बाया, आणि तिथली आणली 5 रुपयाची अंगठी आणली.
तुला भेटते, तुला भेटते.
दाजी मरणात नटायला लागला, अंगठी आणली अंगठी आणली, तसली अंगठी आणली रे. आता मी वाडीला गेली ना तसली आणाय तुम्हाला, वाडीला गेल्यावर तसली आणेन. कुरकुऱ्याच्या पुड्यात निघते ते ते बी अंगठ्या झाल्या तुम्हाला झाल्या.
आहे मोठं कुरकुर आणलं त्याच्यातले खेळायला
पण आता लिंबाखाली बसली म्हणलं काय करावं बसून बसून, म्हणून अंगठी केली. तर वाटत
मोठं पतलो.
त्याच्यात वेगळ्या गाड्या परत ती घ्यायची
या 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 बोटात असते रे.
आता मामाच्या गावाला यात्रेला गेलं का घेऊन या मग गाड्या, ट्रॅक्टर घेऊन या मग खेळायला.
लोक खरंच लय मोठी मोठी ते काय रे.
आणि काय लट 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 लट
हा अजून
राधीला बसली, राधे धर तुला.
पिशवी पिशवी बनवले.
हा
अरे अरे तुला कुठं जायचं लटरायला?
ए राधीला बसली बरं का रे. ए राधीला बसली चांगली, राहू दे राधे सर.
आता मला
कुणाच्या जायचं बाल्या?
आता दादा दादाला
मला बनवले ना
तुला बनवायची, तुझ्या बोटाला फोडशी लागते अरे. ती सर माग
बघा बाल्याला इथं आजीनं लिंबाच्या वल्या काड्याची अंगठी करून दिली, राधाला पण दिली. हा सरा मग इकडं. आता इथं आदू पानाची, आंब्याच्या पानाची पिशवी बनवून घेतोय. कसली बनवायची र?
आंब्याच्या पानाची.
आंब्याच्या पानाची. आणि काय ठेवायचं त्यात?
काय नाही, आम्ही बाजार
उन्हाचं आता आलोय पाणी प्यायला आम्ही तर, आणि मस्तपैकी आंब्याच्या झाडाखाली सावलीला बसलोय. पोरं येत आजीच्या मागं खेळते ती. इकडं दारा धरायला चालू आहे आत्याचं भीमुगाचं, कालची राहिलेली.
बघ ना कशी म्हणत फुगाले लो फुगाले
मला नाही येत बनवायला र, मला शिकायचं पण नाही बनवायला.
का
सारखं मागं लागतं परत बनवून दे बनवून दे म्हणून.
आता पाखरा काय आल्यावर कामाचे बघ ही रोज.
दोघे
काय झालं र?
हा ते दोन पान लागते
आवडत नाही का र? कसं काढतो हाताने काढ की. काय करायचं तुला? कुठं जायचंय? ए कुठं जायचंय
आता आता अंगठी लिहायची
कुठं नाही
मग? का होय ठुसठुस करतोय ग?
अजून 15 दिवसांनी. आता काय अजून 15 दिवसांनी अंग.
तर इथं आंब्याच्या पानाची पिशवी बनवून तयार आहे.
अजून किती?
बघ कशी बनवली. सामान ठेवलं का नाही काय? अरे देवान, काय ठेवायचं ह्यात? तर रिकामीच पिशवी आहे की. अरे पिशवीचं वर नाही तोंडच नाही, काय ठेवायचं ह्यात? का खाल्लं आहे? उलट आहे, चुकली यार.
मालच भरायचा नाही त्यात, नुसती देखावा.
नुसते खावासाठी आहे काय? शोसाठी आहे काय फक्त?
शोध.
बघू, दाखवा असे धरून.
आता मला
आवडली का?
अजून मला अंगठी कर ना.
करायला लागली.
इथं बघा कसली पंगत बसली आंब्याखाली. जेव काय? होय रे आदो, लय भूक लागली. शिवानी खातो काय?
झोपलेलं निवांत. मी म्हणलं पैसे घे, पैसे तसंच टाकलं तर.